खाऊ काय घालता? कारण इतका दुष्काळ पडलेला असताना सुद्धा तुम्ही या बैलांना सांभाळता, तर नेमकं तुम्ही खाऊ काय घालता यांना?
कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्या बैलाला.
काळ्याला चारा.
चारा. तर आणि पांढऱ्या बैलाला काय खाऊ घालता तुम्ही?
त्याला पण चारा.
त्याला पण चारा खाऊ घालता. ओके. तर बरं, तुम्ही या बैलांना बांधता कुठे नेमकं?
कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्याला.
काळ्याला गोट्यात.
का आणि पांढऱ्याला?
त्यानं त्याला सोडून कसं राहिलो, गोट्यातच बांधायला लागेल की पांढऱ्याला बी.
बरं बरं. तर नेमकं आणि तुम्ही यांना आंघोळ कशी घालता?
कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला?
काळ्या बैलाला.
पाण्यानं.
आणि पांढऱ्याला?
त्याला पण पाण्यानंच.
अहो, तुम्हाला दोन्हीला आपल्याकडे टाइम कमी आहे, दोन्हीला जर एकच सांगायचं असेल तर एकच सांगा ना. काळ्याला काय, पांढऱ्याला काय, काळ्याला काय, पांढऱ्याला काय, दोघं एकच आहेत ना, एकच सांगा ना मग तुम्ही.
काळा बैल मजा आहे ना.
आणि पांढरा कोणाचा आहे?
ते पण मजाच आहे की हो.
मला शेतकऱ्याच्या.
आता कळालं का रे भाड्या, जेव्हा तुम्ही double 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 breaking news break.